जयाचा जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. सकल भुवनमध्ये निर्विशेषं निरीहं विधि हरिहरवेद्यं योगिभिर्ध्यानगम्यं जनन मरण भीती भ्रंश सच्चित् स्वरूपं सकल भुवन बीजं ब्रह्मचैतन्यमीडे. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
तीस जानेवारी. जेथे नाम तेथे परमात्मा आहेच. तुम्ही सर्व भाविक जन ऐकावे माझे वचन. माझे भेटी सदा राहावे, मुखाने रामनाम घ्यावे. जो नामात राहिला तो अखंड माझ्या दर्शनात बसला. जेथे नामाचे स्मरण ते माझे वसती स्थान. जेथे रामाचे नाव तेथे माझा ठाव. हे जाणून चित्ती सुखे राहावे प्रपंचाप्रती. नामात ठेवा मन, हेच माझे खरे दर्शन. नेहमी रामाचा ध्यास हाच माझा सहवास. तुम्ही सुज्ञ माझे प्राण, नाम करा तेवढे जतन. नामात ठेवावे प्रेम, तेथे माझी वसती जाण. जाने जाने इच्छा धरावी व्हावे माझे, त्याने नाम कधी न सोडावे वाचे. एवढे देईल जो नामदान, त्याला अर्पण करून घेईन जाण. जेथे नाम तेथे माझे धाम, नामा परते न मानी सुख, तेथेच माझे राहणे देख. तुम्ही शक्य तितके राहावे नामात, हेच माझे सांगणे तुम्हास. शक्यतो नामस्मरण करावे, म्हणजे मी तुमचे जवळ अखंड आहे असे समजावे. जेथे परमात्म्याचे नाव तेथे माझा आहे ठाव. जेथे नाम तेथेच मी, हा भरवसा बाळगून असावे तुम्ही. नाही केले वेद पठण, शास्त्राचे नाही झाले ज्ञान. श्रुती स्मृती उपनिषदे यांची नाही ओळखण, असा मी अज्ञान जाण. तरी एक भजावे रघुनाथासी, अर्पण होऊन जावे त्यासी. ऐसे जाणून चित्ते अखंड नाही समाधान वृत्ती.
मी सतत आहे तुमच्या पाशी, हा ठेवा निर्धार, न सोडावा आता धीर, ठेवावा एक विश्वास, मी आहे तुम्हा जवळ खास. श्री दासबोध नामस्मरण याचे असावे वाचन, मी त्यातच मानावे जाण, कृपा करील रघुनंदन. मी तेथे आहे हे नक्की समजावे, राम सर्व ठिकाणी आहे हे लक्षात ठेवावे. उपाधिरहित मी तुमचे जवळ सतत आहे, मी नाही अशी कल्पना करू नये. तुमचे जवळ आहे हे खात्रीने समजावे. मी नाही सोडून गेलो कोणाला दूर, माझी वसती तुमच्या शेजारी जाण, माझे येणे जाणे तुमचे हाती, तुम्हा सर्वाहून नाही परती. रामा परता मी जैसा प्राणा परता देह जाण, सदा सर्व काळ माझ्याशी वास, हाच धरावा हव्यास. त्याला न जावे लागे कोठे, घर बसल्या राम भेटे. जे जे करणे आणिले मनी, राम कृपे पावलो जनी. आता पहा मला रामात, आनंद मानावा नामात, सर्वांनी राखावे समाधान. जे माझे प्राणाहून प्राण जाण, माझे ऐकावे सर्वांनी, सदा राहावे समाधानी. आजचे बोधवचन, जेथे नामाचे प्रेम तेथेच मी सतत जाण. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
नाम सदा बोलावे, गावे भावे जनासी सांगावे, हाची सुबोध गुरूंचा नामा परतेन सत्य मानावे. नामात रंगुनी या व्यवहारी सर्व भोग सेवावे, हाची सुबोध गुरूंचा भोगा संगे कुठे न गुंतावे. आनंदात असावे, आळस भयद्वेष दूर त्यागावे, हाची सुबोध गुरूंचा अनुसंधाना कधी न चुकवावे. गोड सदा बोलावे, नम्रपणे सर्व लोकप्रिय व्हावे, हाची सुबोध गुरूंचा भक्तीने रघुपतीस आळवावे. स्वांतर शुद्ध असावे, कपटाचरणा कधी न वश व्हावे, हाची सुबोध गुरूंचा मन कोणाचे कधी न दुखवावे. माझा राम सखा मी रामाचा दास नित्य बोलावे, हाची सुबोध गुरूंचा रामापाशी अनन्य वागावे. यत्न कसू न करीन मी यश दे रामा न दे तुझी सत्ता, हाची सुबोध गुरूंचा मानावा राम सर्वथा करता. आचार संयमाने युक्त असा नीतिधर्म पाळावा, हाची सुबोध गुरूंचा खेळा ऐसा प्रपंच मानावा.
दाता राम सुखाचा संसारा मान तू प्रभू सेवा. हाची सुबोध गुरूंचा संतोषा सर्वदा मनी ठेवा. स्वार्थ खरा साधारे नित्य तुम्ही नाम गायनी जागा. हाची सुबोध गुरूंचा मी पण जाळो निया जगी वागा. अभिमान शत्रू मोठा सर्वांना जाचतो सुखाशेने. हाची सुबोध गुरूंचा मारावा तो समूळ नामाने. राज्याधिकार येवो किंवा जावो समस्त धनमान. हाची सुबोध गुरूंचा भंगावे ना कदा समाधान. प्रेमात राम रमतो प्रेमाला मोलना जगा माझी. हाची सुबोध गुरूंचा गुरुरायाला तहान प्रेमाची. रघुरायाला तहान प्रेमाची. रामरायाला तहान प्रेमाची. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. समर्थ सद्गुरु ब्रह्मचैतन्य रामानंद प्रल्हाद महाराज की जय. श्रीराम समर्थ.